अकाले कृतमारब्धम कर्तुनार्थाय कल्पते तदेव काले चारब्धम महते अर्थाय कल्पते. एखादे काम जर आपण अयोग्य वेळी आरंभ केले तर ते कधीच पूर्णत्वास जात नाही. मात्र तेच काम जर आपण योग्य वेळी आरंभ केले तर ते पूर्णत्वास जाते, सिद्धीस जाते. नमस्कार. श्री याज्ञवल्क्य आध्यात्मिक अन्वेषण केंद्र way of life या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष सुस्वागतम. हा व्हिडिओ फक्त कर्क राशींच्या व्यक्तींसाठी आहे. राशीचक्रातील चौथी रास म्हणजे कर्क रास. ही कर्क रास जलतत्वाची राशी आहे. या राशींचे व्यक्ती मुळातच अस्थिर असतात, चंचल असतात, कारण या राशीचा स्वामीच चंद्र आहे आणि हा चंद्र अस्थिरता देतो, मात्र मनाची शुद्धता देतो, सात्विकता देतो. देवगुरु बृहस्पती यांचा झालेला राशी बदल एक मे दोन हजार चोवीस रोजी देवगुरु बृहस्पती वृषभ राशीमध्ये गेलेले आहेत आणि हा वृषभ राशीचा बदल कर्क राशींच्या व्यक्तीसाठी काय प्रभाव देईल, कोणता आनंद देईल, कोणती पॉझिटिव्हिटी देईल, कोणती निगेटिव्हिटी देईल, ही आपल्याला जर जाणून घ्यायची असेल तर आमचा व्हिडिओ पूर्णपणे पाहावा. गुरु सर्व ग्रहांमध्ये उत्तम कारकत्व ज्या ग्रहाकडे आहे, शिक्षण, आरोग्य, विवाह, संतती, सर्वात जास्त रिस्पॉन्सिबिलिटी असणारा ग्रह म्हणजे गुरुग्रह. हा गुरुग्रह नुकताच वृषभ राशीमध्ये प्रवेश करून त्याची कारकत्व प्रत्येक राशीवरती प्रभावशाली ठरवणार आहेत. चौदा मे दोन हजार पंचवीस पर्यंत हा कालावधी असणार आहे. तब्बल बारा वर्षानंतर कर्क राशीला हा गुरु अकरावा येणार आहे. म्हणजे कर्क राशीपासून हा गुरु आपल्याला कुंडलीमध्ये दिसत असेल की हा गुरु लाभस्थानामध्ये आहे, योग्य स्थानामध्ये आहे आणि हा लाभ करून देणारा गुरु कर्क राशीला विविध प्रकारचे लाभ देणार आहे. लाभस्थानामध्ये असणारा गुरु शिक्षण, वाहन, आरोग्य, संतती, परदेशगमन, मनासारख्या घडणाऱ्या गोष्टी यांकरता लाभप्रद असणार आहे. पण यासाठी कोणती उपासना करावी किंवा कोणता उपाय करावा का, तर गुरुचा जप करणे या राशींच्या व्यक्तींना आवश्यक आहे. त्याचप्रमाणे अकरावे स्थान हे कसले आहे, तर सर्व प्रकारचे लाभ, शेजारी, त्यानंतर सिद्धीस जाणाऱ्या गोष्टी, आपला मित्रपरिवार, मोठी भावंड, अर्थातच हा गुरु विविध क्षेत्रातील व्यक्तींना लाभदायक आहे. खूप दिवसांनी आपल्याला एखादा मित्र या काळामध्ये भेटू शकतो.
नवीन मित्रसुद्धा या काळामध्ये आपले होऊ शकतात. त्याचप्रमाणे वडील भावंड यांकडून आपल्याला सहकार्य प्राप्त होऊ शकते. आपल्यापेक्षा घरातील मोठे असणारे व्यक्ती, पुरुष मंडळी, वडील भावंड हे आपल्याला या काळामध्ये अत्यंत उत्तम प्रकारचे सहकार्य करू शकतात या वर्षभराच्या काळामध्ये. त्याचप्रमाणे मित्राची मैत्री ही अतिशय घट्ट होऊ शकते. आपले जर काही मित्रामध्ये वाद असतील ते वाद मिटून या काळामध्ये मित्रता वाढू शकते. हा जो कालावधी आहे वर्षभरातला हा सुंदर आहे, समाधानता देणार आहे, कारण अकरावा गुरु हा लाभदायक ठरणार आहे. आता या अकरावा गुरुची दृष्टी कोणकोणत्या भावावरती जाते या कुंडलीमध्ये दिलेली आहे. अकरा भावातील दृष्टी एक दोन तीन चार पाच, पाचवी दृष्टी या गुरुची आहे आणि शुभदृष्टी आहे. आणि पाचवी दृष्टी ही बुधाच्या राशीमध्ये असणाऱ्या तृतीय भावावरती जाणार आहे आणि तृतीय स्थानावरती असणारी दृष्टी आपले विविध कार्य उत्तमरित्या करू शकते. जे ऑनलाईन कामं करतात, डिजिटल कामं करतात, मार्केटिंग करतात, सोशल मीडियामध्ये कामं करतात, हे असे काही व्यवहार ज्या कर्क राशींच्या व्यक्तींचे असतील ते व्यवहाराला या ठिकाणी चालना मिळणार आहे, ते व्यवहार पूर्णत्वास जाणार आहे. त्यातून मिळणारे अर्थार्जन हे यांना लाभदायक ठरणार आहे, वाढणार आहे. या कालावधीत त्यांनी या गोष्टींची मार्केटिंग करावी, जेणेकरून आपण जर ग्राहकांपर्यंत पोहोचलो तर ग्राहक आपल्याला अर्थार्जन करून देईल किंवा त्या पद्धतीने आपला लाभ होईल. त्याचप्रमाणे या कालावधीत वादविवाद होणे टाळावे, कारण ज्याप्रमाणे एखादा ग्रह पॉझिटिव्हिटी देतो त्याप्रमाणे तो निगेटिव्हिटीसुद्धा देऊ शकतो. व्यवहारामध्ये होणारे वाद हे आपण कमी करावे. एखादी गोष्ट नाही पटली तर ती सोडून द्यावी, जेणेकरून आपल्याला त्या होणाऱ्या कर्माचा, होणाऱ्या कार्याचा लाभ प्राप्त होऊ शकेल. सुसंवादामध्ये हे वाद बदलतील. बुधाची राशी या भावात आल्याने थोडी संयमता आपण बाळगायला हवी, कारण बुध हा राशीप्रमाणे फळ देतो आणि बुध आणि गुरु यांची शत्रुता नाही, मात्र समता आहे. एकमेकांना समजून घेणे, एकमेकांना पटणे, एकमेकांशी चांगले वागणे हे महत्त्वाचे आहे. काही जुने छंद असतील, काही आवडी असतील त्या आपण जपाव्यात. काही लेखन कलाचा आपली आवड असेल तर ते लेखन करावे, एखादा लेख लिहावा. त्याचप्रमाणे या काळामध्ये गुरु पंचम भावावरती सुद्धा दृष्टी देणार आहे. पाचवी दृष्टी ही तृतीय भावावरती आहे आणि सातवी दृष्टी, दृष्टी म्हणजे काय तर तर त्या त्या भावांचं तो ग्रह फळ देतो. पंचम भावावर दृष्टी आहे आणि पंचम भावामध्ये अर्थातच प्रेम, संतती, शिक्षण यांचा भाव आहे.
शिक्षणामध्ये आपल्याला यश प्राप्त होऊ शकते. स्पर्धा परीक्षा यामध्ये आपण पार्टिसिपेंट होऊन त्यामध्ये यश प्राप्त करू शकू शकतात. त्याचप्रमाणे संतती, कर्क राशींच्या मनामध्ये तर एखादी गोष्ट असेल संतती संतती बाबतीत तर या संतती सौख्याचा विचार आपण करू शकतो. फॅमिली प्लॅनिंग या काळामध्ये आपण करू शकतो. बऱ्याच दिवसापासून संतती सौख्य प्राप्त होत नाही, तर वास्तविक संतती सौख्य किंवा इतर ग्रहांचा विचार जेव्हा आपण केला जातो तेव्हा जन्मकुंडली, दशाकाळ, ग्रहांची परिस्थिती या सर्वांचा विचारसुद्धा प्रत्येकाला स्पेसिफिक त्या त्या कुंडलीप्रमाणे केला जातो. मात्र गुरु ट्रान्झिक्शन झाल्यानंतर तो गुरु या पंचम भावाचे फळ आपल्याला देण्यामध्ये सक्षम असणार आहे, म्हणून आपण त्याप्रमाणे प्लॅनिंग करू शकता. शिक्षणामधील यशसुद्धा या राशीच्या व्यक्तींना प्राप्त होऊ शकते. प्रेमसंबंध काहीचे खराब झाले असेल, काही ब्रेकिंग झाले असेल तर ते प्रेमसंबंध या काळामध्ये सुधारू शकतात, तसा प्रयत्न आपण करावा. त्याचप्रमाणे हा गुरु पुढच्या स्थानामध्ये म्हणजे नवम स्थानामध्ये दृष्टी देतोय आणि नवम स्थान म्हणजेच गुरुपासून येणारे नवम स्थान म्हणजे कुंडलीच्या दश सप्तमावरती हा गुरु दृष्टी देत आहे. आणि सप्तम स्थान हे भागीदारी, पार्टनरशिप, पत्नी, छोटे प्रवास हे दाखवतो. हा गुरु पती आणि पत्नीचे संबंध सुधारेल. छोट्या प्रवासामध्ये थोड्याशा अडचणी देऊ शकतो, कारण गुरु हा षष्ठ स्थानाचा षष्ठेश भावेश आहे. त्याचप्रमाणे द्वादश अर्थातच नवम स्थान जे आहे कुंडलीतलं, आपल्याला कुंडलीमध्ये स्पॉट केलेला दिसेल, त्या ठिकाणी बारा हा आकडा आहे, ही गुरुची मीन राशी आहे आणि नऊ हा आकडा आहे, त्या ठिकाणी सुद्धा स्पॉट दिसेल, त्या ठिकाणी गुरुची धनुराशी आहे. या दोन भावांचा गुरु भावेश आहे, म्हणून काहीरित्या अडचणी सुद्धा येऊ शकतात छोट्या प्रवासामध्ये. पती पत्नीमध्ये संबंध सुधारण्यासाठी आपण कार्यरत असणं जास्त आवश्यक आहे. विवाहामध्ये होणारा विलंब हा या काळामध्ये संपू शकतो. त्याचप्रमाणे या वर्षी आपल्याला चांगली संधी येऊ शकते. पार्टनरशिपमध्ये आपण असाल तर नवीन व्यवसाय प्रारंभ करणे पार्टनरशिपमध्ये किंवा असलेल्या व्यवसायामध्ये वृद्धिंगतता करणे हे आपण करू शकता. एक मे दोन हजार चोवीस ते चौदा मे दोन हजार पंचवीसपर्यंत जो कालावधी आहे हा कर्क राशीसाठी काही पॉझिटिव्हिटी घेऊन येतोय, काही निगेटिव्हिटी घेऊन येतोय. पॉझिटिव्ह असणाऱ्या गोष्टी अजून पॉझिटिव्ह करायला पाहिजेत आणि ज्या निगेटिव्ह गोष्टी आहे, ज्या आपला स्वभाव आहे, जी समतोलता आपण राखण्यामध्ये अयशस्वी ठरतो, अचानक आपला संताप होतो, ते कमी करण्यासाठी गुरुची उपासना करणं गरजेचं आहे. मग गुरुचा बीजमंत्र जप करू शकतात, गुरुचा साधा बृहस्पतये नमः असा जप आपण करू शकतात किंवा पुराणोक्त जप आपण करू शकतात, जेणेकरून आपल्या जीवनावरती होणारे परिणाम हे चांगल्या पद्धतीचे होईल.
अशाप्रमाणे कर्क राशीचे गुरुबदलाचे हे परिणाम आहे. आमचा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर आमचे चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, जेणेकरून सर्वांना या गुरु राशी बदलाचा प्रभाव लाभाप्रमाणे प्राप्त होईल. धन्यवाद.